हा आलो सर. नमस्कार, आपण बीडच्या पालीमध्ये येथे आहोत आणि पालीमधल्या एका तरुण शेतकऱ्यानं शेतीला जोड व्यवसाय म्हणून कुक्कुटपालनाचा निर्णय घेतलेला आहे. 2 एकरमध्ये आपण पाठीमागे बघत असेल शेवग्याची लागवड केलेली आहे, ज्या शेवग्यामधून या कोंबड्यांसाठी आरोग्यदायी जीवनसत्व देखील मिळतात आणि त्यांनी कोंबड्याच्या माध्यमातून महिन्याला 50 ते 60 हजार रुपये इन्कम सुरू केलेली आहे. सुरुवातीला 2 एकरमध्ये 2 ते 2.5 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून, गुंतवणूक करून शेडची उभारणी केली. त्यामध्ये जवळपास 1800 कोंबड्या सध्या सोडलेल्या आहेत. या 1800 कोंबड्याच्या माध्यमातून जवळपास महिन्याला 50 ते 60 हजार रुपये ते कमवत आहेत. त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांनी हा व्यवसाय कसा उभारलेला आहे, त्यातून कशा पद्धतीने त्यांनी सक्सेस मिळवलेला आहे, आपण सगळी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर खेडेगावातील मुख्य व्यवसाय शेती असतो आणि शेतीला जोडूनच आपण त्याच्या आधारित जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायाचं ट्रेनिंग पूर्ण करत आहोत. तर हे ट्रेनिंग कोणतं आहे, तर अनेक विषयाचं ट्रेनिंग दिलं जातं. त्याच्यापैकी आपण जे कव्हर करायला लागलो तर या ठिकाणी पोल्ट्री आहे. पोल्ट्रीचा विषय आपण आज या ठिकाणी बघतो. तसं शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, बटेरपालन, तितरपालन, शहामृगपालन, इमूपालन, सस्यपालन, मत्स्यपालन, मधुमक्षिका पालन, वराहपालन या सगळ्यांचं ट्रेनिंग दिलं जातं आहे आणि ते प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार तो व्यवसाय चॉईस करतात आणि त्या व्यवसायामध्ये उतरतात. तर आज आपण येथे बीड पाली या ठिकाणी आहोत आणि येथे किंवा ह्या बीडची जर पार्श्वभूमी तुम्ही पाहिलात तर बीडचं हे वातावरण आहे ते ह्या शेती रिलेटेड सगळ्या व्यवसायासाठी अतिशय पूरक असं आहे. कारण ह्या व्यवसायाला किंवा पोल्ट्रीला जे लागणारं वातावरण असतं कमी टेम्परेचर पाहिजे असतं, जास्त टेम्परेचर आणि कमी एकदम अगदी मायनस असं नाही, तर मध्यम टेम्परेचर आहे, म्हणजे 35 ते 37 38 इथंपर्यंत टेम्परेचर जातं आहे उन्हाळ्यातसुद्धा. तर हे अतिशय पोषक असं टेम्परेचर आहे पोल्ट्री व्यवसायासाठी. आपण आज या ठिकाणी आलो, ह्या मालकांचं पहिल्यांदा आपण धन्यवाद मानूयात, कारण त्यांनी आपल्याला एका शब्दावर परमिशन दिलं आणि त्यांच्या फार्ममध्ये आपल्याला एंट्री दिली किंवा एक. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी आपल्या आपल्या टाळ्या वाजवून त्यांचं पहिल्यांदा स्वागत करूया. तर नमस्कार मालक, तुम्ही आम्हाला धन्यवाद हे परमिट दिल्याबद्दल. तर तुम्ही पुढे या आणि तुमच्याकडे कोणती व्हरायटी आहे, शिवाय कसं तुमचं कामाचं नियोजन असतं वगैरे, हे आमचे नवयुवक आहेत सगळे नवीन व्यवसायामध्ये उतरणार आहेत, भविष्यातील हे तुमचे ग्राहक असू शकतात.
हां हां हां.
तुमचा जो सेल आहे तर आपल्या माध्यमातून, ऑफिसच्या माध्यमातून, तर ह्यांना अंडी किंवा जे सेल असेल आपला तर ते हां, तर तुमचं जे कामाचं दिवसभराचं शेड्यूल आहे आणि नवीन उद्योजक याच्यामध्ये यायला लागले तर त्यांनी यात उतरावं का किंवा याच्यात काही धोके वगैरे आहेत किंवा तुमचा अनुभव जो असेल तो तुम्ही यांना सांगा.
नाही, आपण पिल्ले देतो सर. हो, सांगतो. नाही, धोका नाही, काय नाही.
नाव सांगा अगोदर.
नाही, आपण गणेश आसरोबा राऊत, राऊत सरांचे भाऊ आहे मी छोटे.
मुक्काम पोस्ट.
पाली, तालुका जिल्हा बीड.
हां,
सर, मी फक्त सकाळी एक घंटाभर काम करतो शेडमध्ये. 15 दिवसाला फवारणी करतो आणि पाण्याचे भांडेत खाली आपले ते स्वच्छ करायचे रोजचे रोज, रोजचे रोज.
हां, रोजच्या रोज. हां, पाण्याची भांडी रोजच्या रोज स्वच्छ केल्याचा फायदा काय होतो तर हा रोगराई येत नाही किंवा पाणी मॉइश्चर वगैरे पकडतंय, घाण झालं तर कोंबड्यांना आजार होईल आणि आपले पक्षी मरू शकतात किंवा वेट कमी होऊ शकते, अंडी उत्पादन पिल्ले कमी होणार.
रोगराई येत नाही. हा.
त्यासाठी पाण्याची भांडी रोजच्या रोज साफ करणं गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी आपलं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे की दे रे हरी पलंगावरी असं कुठेही होत नसतंय. त्यामुळं स्वतः तुम्ही झोकून देऊन स्वतः काम करण्याची ज्यांची इच्छा आहे का त्या लोकांना लाईफ आहे याच्यामध्ये.
नाही, स्वतःच करायला पाहिजे. गाड्याच्या जीवावर केलं का परवडत नाही ते.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
स्वतःहून करायला पाहिजे.
बरेच असे गडी मी पण पाहिलेत की ते म्हणजे खाद्याचं पोतं घेऊन जर बाजारात निघाले आणि टाकलं का म्हणून पोतं तुम्हाला रिकामं दाखवतील, खाद्य कुठे टाकतात त्या गड्यालाच माहीत असते. तर असे पण बऱ्याच ठिकाणी आहे. म्हणजे सांगायचा मालकांचा हेतू असा आहे की आपण स्वतःने प्रॉपर केलं पाहिजे तर चांगलं होतं.
हा, आता आपण नसलो भांडे भांडे नाही बी धुतले गाड्याने, धुतले म्हणणार आणि तेच पाणी देणार कोंबड्याला, मग आजार येणार.
गड्यावर विसंबून तुम्ही राहिलात. हो
मग स्वतःच आपण असला आपण काळजीने धुणार.
बरोबर.
सुरुवात कशी केली सर तुम्ही या व्यवसायाची?
तर आपण खूप कोंबड्या आणल्या होत्या, घरी तयार केलं आपण 2019 पासून चालू केलेलं आहे.
हां हां.
19 साधारणतः किती आणले?
आपण जशा खूप भेटत्या तशा 2-4 2-4 असं वाढीत वाढीत.
2-4 करत करत. हां,
हा, 200 खूप कोंबड्या आणल्या.
तुम्ही स्टार्ट किती केलं होतं
हा,
अगदी 2 कोंबड्यापासून सुरू केले
सर? स्टार्ट किती केलं होतं?
100-200 केले ना आपण कोंबड्या, खूप कोंबड्याच आणत होतो.
सुरुवातीला 200 होते.
नाही, आपण जशा भेटत्या तशा 4-5 4-5 कोणाकडे भेटल्या तर आणत होतो आणि घरीच पिल्ले काढत होतो.
4 5 4 5 आणत आणत.
आता कोणती व्हरायटी आहे तुमच्याकडे?
प्युअर गावरान आहे, ओरिजिनल.
सर, उत्पन्न किती होतं सर तुम्हाला?
सध्या आपल्याला 60,000 रुपये 70,000 रुपये राहतात. 800 कोंबड्या आहेत ना महिन्याला
महिन्याला.
महिन्याला की वर्षाला?
महिन्याला
महिन्याला महिन्याला
वर्षाला.
सगळा खर्च जाऊन 60-70 हजार रुपये
समजा जाऊ.
आता तुम्ही पिल्लं देता का आता?
राहतात, लक्षात घ्या.
हा, पिल्लं
महीने को बोर्ड हो,
आता कसं काय पिल्लाचं?
15 दिवसाचा 100 रुपयाला, एक महिना 150 रुपयाला.
साल को नहीं.
ऐका ऐका ऐका, पहिल्यांदा काय करा, प्रश्न सगळ्यांचे आहे का त्यांच्या बोलण्यातून सगळे मिळून जातील. तुम्ही प्रश्नावली केली तर त्यांना जे आपल्याला बेस्ट द्यायचं आहे ते राहून जाईल तुमच्या विचारण्यामध्ये. त्यामुळं त्यांचं जे नियोजन आहे, त्यांचं कामाचं स्वरूप आहे, त्यांची व्हरायटी आहे, त्यांची पिल्लं आहेत किंवा त्यांचं अंडी उत्पादन आहे, पिल्लं विक्री आहे, त्याविषयी सविस्तर मार्गदर्शन झाल्याच्या नंतर आपण प्रश्न शेवटी घेऊया सगळ्यांचे.
ते ऐकून.
हा, अगोदर वाटलं तर बघून घ्या.
हां, नाही थोडं हे करा की म्हणजे
हां
नाही, आधी सांगा. तुमची सांगा ना सुरुवात,
तुमची सुरुवात सांगा सर,
आता तुम्ही
नियोजन सांगा ना तुमचं.
नियोजन सांगा.
स्वच्छतेचं सांगितलं भांड्यांचं, बरोबर.
हां, आपण कडधान्य टाकतो, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ जे मोंढ्यात भेटतंय का खाली झाले, खाली पडलेलं, खराब झालेलं, किडे लागलेले लागलेले आपण कडधान्य एकदाच आणतो.
त्यानंतर हां हां,
800 कोंबड्याला आपण 40 किलो टाकतो खाद्य रोजचे रोज रोज.
दर दिवसाला 40 किलो टाकतोय. हां,
सध्या किती अवेलेबल आहे?
खायला
800 कोंबड्या आहेत.
800.
800 कोंबड्या आपल्या.
आणि व्हरायटी कोणती?
मेथी घास, ओरिजिनल गावरान आहे, ओरिजिनल उकांड्यावरच्या कोंबड्या.
ओरिजिनल गावरान आहे, उकरण्यावरच्या कोंबड्या.
हां,
हां,
एक कोंबडी सर अर्धा किलो खाती.
गावठी गावरान
40 किलो तुम्ही 800 800ला म्हणले ना?
800ला.
अर्धा कसं होईल हो?
हां, 400 म्हणजे नाही, हां बरोबर.
40.
त्यांचं सांगू द्या, त्यांचं सांगू द्या, आपण नंतर
त्यांना अगोदर तुमचे सगळ्यांचे
आणि 800 टाकून जे उरून राहिले का ते उद्याच्याला खात्यात ना.
विचारू.
अच्छा, हां.
हां, आणि जे जास्त करून उकरून खाणार
प्रश्न शेवटीच विचारा,
त्यांचं ऐकू द्या ना, त्यांचं सगळं ऐकू द्या.
कोंबडी.
हम्म.
शेवटी विचारा प्रश्न.
हां,
हम्म.
अजून मेथी घास टाकतो.
तर
आता कोंबड्या बसलेल्या, तुम्हाला कोंबड्या बसलेल्या दाखवतो. कालच बसलेल्या रात्री खोड कोंबड्या.
हां
टर्की आणि हंसच्या बद्दल सांगा सर.
हे राजहंस आहे का इचू काढण्यासाठी सर.
बरोबर. राजहंस कशासाठी पाळला तर साप वगैरे येऊ शकतात तुमच्या कोंबडीचं.
ते आवाज करतो का वरडा लागते, जमीन हादरते.
हो.
जे नाग कोंबड्याच्या वासाने नाग येतच असतो, ती जमीन हादरे की नाग यायला लागला का वापस वळून जातो, पुढे येत नाही नाग.
हां,
आणि ते केवढ्याला विकतात? विकतो पण आपण 8,000 रुपये.
हो, 8000 रुपयाला जोडी आहे ती.
नर आणि मादीची जोडी आहे. किती वयाची विकतो आपण?
हो, अंड्यावर आलेली.
अंड्यावर.
नाही, ते वेगळं.
त्याच्याशिवाय
तर खाद्य जे आहे का कसं सांगितलं सरांनी की जे साधं, कारण साध्याच कोंबड्या आहेत, त्यामुळं जे बाजारपेठेमध्ये जे भरलेलं आहे किंवा खडं मात्रा म्हणून जे आपण धान्याच्या मुख्य ह्याच्यातून बाजूला टाकलं असतं किंवा पडलेलं असतं ते आणून आपण इथं विस्कटून टाकतो, हे नियोजन ठेवलं आहे.
हां हां.
त्याचबरोबर मेथी घास वगैरे, भाजीपाला वगैरे आहे हॉटेलचं.
मेथी घास आहे, वेस्टेज माळू आहे, भाजीपाला, वेस्टेज हॉटेलचं.
हां, हॉटेल ढाब्यावर दर दिवसाला काही शिल्लक राहते, हे शिल्लक राहिलेलं मटेरियल पण तिथं वेस्ट किंवा फेकून देऊन हे होण्यापेक्षा
हां हां. आपले बिया डबे नेऊन ठेवायचे, ते डब्यात टाकून ठेवते ते आपल्या हाताने घेऊन यायचे फक्त.
टाकून ठेवतात त्यांनी. हां, सकाळी घेऊन यायचे आपण. तर म्हणजे खाद्यावरील खर्च कमी करण्यासाठी ही आयडिया खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या.
हो.
शहरी भागाच्या जवळचा हा मोठा फायदा असतो. किंवा एखादं हे असतंय म्हणजे मंगल कार्यालय, त्या मंगल कार्यालयाच्या तिथं पण त्या ठिकाणी कार्यक्रम झाला, लग्न वगैरे किंवा छोटे मोठे कार्यक्रम झाले तर अन्न नेहमी शिल्लक राहिलेलं असते, ते अन्न आपण या ठिकाणी आणून त्यांना वापरू शकतोय.
हां, ते आले.
हा खाद्यावरील खर्च कमी करण्यासाठीचा एक यांचा जो 60-70 हजार रुपये महिन्याला राहतात, हे बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्यामुळे ते राहत आहेत,
बीड
बचत केल्यामुळे.
हां, बचत करतो
बचत
बीड बीड व्यवहार ज्यांनी सुरू केलं त्यांनी त्यांचे बकेट RCT मध्ये आणून ठेवायचे आणि रोज द्यायचे.
आपण.
हां,
आणि औषध का कॅल्शियम म्हणून औषध द्यायची गरजच नाही. हे पाला खात्यात कोंबड्या, जे पिवळा झालेला पाला आहे का गळून खाली पडला का कोंबड्या खात्यात.
बरोबर. म्हणजे ह्या पाल्याचं जे आयुष्य आहे तर ते पिवळं झाल्यावर खाली पडते, म्हणजे झाडाला जेवढी गरज असते तेवढं पान टिकवते, त्यानंतर ते खाली पडलं की ते कोंबड्यांचं खाद्य होते.
कॅल्शियम. हां हां.
म्हणजे हे याच्यापासून ह्याला शेंगा पण लागत आहेत, त्याची विक्री आपण करतोय.
हो, लागतात. हो,
बरोबर. आता ह्या झाडांचं वय काय आहे?
मार्चमध्ये लावलेलं आहे, गेल्या मार्चमध्ये.
एक वर्ष होऊन गेलंय.
हो हो
हां, एक वर्ष आणि वर 3-4 महिने झाले, तर 1.25 वर्ष वगैरे झाले. मला वाटतं कटिंग केलं की 1-2 वेळा.
हो. एकदा उत्पन्न काढलं नाही त्याचं.
हां,
किती क्षेत्रफळ आहे सर?
40,000 रुपये झाले आपल्याला, 10,000 10 रुपये किलो
40,000 रुपये.
किती क्षेत्रफळ आहे सर हे?
भाव लागला होता. 2 एकर आहे सर.
प्लस ह्याचा बेनिफिट चील वगैरे येत नाही खाली.
हां हां
कोंबड्यांना दिसली की ती इकडं पळतात झाडाखाली, ते खाली येऊ शकत नाही ना.
हां, झार वगैरे किंवा जी कोंबड्या हे जे पक्षी आहेत
झडप मारता येत नाही. ह्याच्यामुळे उतरू शकत नाही.
हां, घार आली ती अशी येते ना, अशी घेऊन अशी जाते, पण ह्यात उडताच येत नाही तिला.
खाली उतरताच येत नाही तिला, तिला ते खाली हा यायलाच येत नाही. आणि शिवाय ते मोठे बदक आहेत का, हे जे आहे ते बदक ह्याचे संरक्षण करतात कोंबड्यांचे.
हां,
साप वगैरे काय उंदीर असेल, घुसा असतील, वरून पक्षी आहे, कावळा यायला लागले, घार यायला लागले, बदकं यायला लागले, तर हे सगळ्याला ते हे करतोय.
सर, टर्की होते ना आपल्याकडे? टर्की टर्की होते ना मागच्या वेळेस.
गिनी फॉल आहे, गिनी फॉल. टर्की नाही टिकले.
कोणचं? कोणची कोणची?
Guinea fowl.
Guinea fall आहे सरांकडे आणखी.
हां, तर थोडंसं
ते केवढ्याला भेटते सर ती?
ती 1500 रुपयाला जोडी आहे सर.
आपण केवढ्याला विकतो?
त्यांना अंडे घालायचे.
ध्यान बाळा पण खाली झाडून काढावं.
डब्याला दोन्ही साईडला दोन ओळी केले, त्याच्यामुळे कोंबड्या त्याच्यामध्ये बसताय.
हो, बोल.
आता बघा भरपूर आहे, मला वाटतं एका वेळेला 101 कोंबड्या एका साईडला, म्हणजे 200 कोंबड्या इथे
नाही द्यायला लागले ते काय आता दिलं पुढे पुढे
हे काय अंडा
अंडी घालायला एका टाइमला बसू शकतात.
आहे ना तिथं दिलं का?
ताजा अंडा, एकदम ताजा
आता दिलं, आता
साईडने कडेने पण ते
आहे, जस्ट ताजा आहे.
दिलं.
डबे ठेवले, साईडने कडेने पण डबे ठेवले, त्यामुळे कोंबड्या त्यात सुद्धा अंडी घालतात.
नाही नाही, घ्या.
तर हे बघा, हे अंड तुम्हाला मी सांगितलं होतं की ताजं अंड कसं ओळखायचं आणि शिळं अंड कसं ओळखायचं, बरोबर.
हे याच्यात आहे.
त्यामुळे तुम्हाला याच्यापासून पिल्ली काढायची आहे, तर तुमचं ते अंड हे ताजं असणं गरजेचं आहे,
हे इकडे लक्ष द्या. आता पण
ताजं असणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या अंड्यावरच्या कोंबड्या आहेत, त्यामुळे अंड्यावरच्या कोंबड्यांचं हे नियोजन केलं त्यांनी अगदी गावठी पद्धतीने आणि नैसर्गिक वातावरणाचा जास्तीत जास्त उपयोग करून हा शेड तयार केला आहे. कमी खर्चाचा आणि लॉंग लाईफ शेड तयार केलेला आहे. तर थोडंसं मालकांचं मनोगत आपण बघूया की मालक, शेड म्हणजे असं काय आयडिया आली की तुम्हाला वाजवू नका की शेड असं का बनवावं लागलं किंवा असं तुम्हाला कसं वाटलं?
आपलं कमी खर्चात केलं सर.
कमी खर्चामध्ये केलं.
30 बाय 100चं आपलं 2,40,000 रुपये शेड झालं फक्त कोबा सोडता.
हे बघा, 2,40,000 शेड झालेलं आहे. कारण दर दिवसाला किंमत वाढत जाणार आहे, त्यामुळे जेव्हा त्यांनी केलं का तेव्हाची किंमत आहे.
कोबा सोडून, कोबा नंतर केला आपण.
आजच्या बाजारामध्ये किंमत मोठी होती किंवा जास्त होऊ शकते. कारण
कोणी गरिबी होत नाही.
सुरुवातीला अंड्याच्या विक्रीचा काय रेट होता जेव्हा हे तयार झालं आपलं पहिला?
त्या टायमाला 10 रुपये होता सर.
10 रुपयाला अंड होतं बघा. आजच्या दिवसाला तुम्हाला सगळ्याला माहित आहे की आणि गावठी अंडे आणि ब्रॉयलरचे अंडे तर याच्यामध्ये फरक असतो. तुम्हाला सगळ्याला माहित आहे की गावठी अंडी खायला चांगली असतात, ओरिजिनल असतात. अंडे सुद्धा डुप्लिकेट तयार करायला लागलेत बरेचसे लोक बाजारामध्ये, ते देखील आले. तर डुप्लिकेट अंडी खाल्ल्यामुळे आपल्या सगळ्यांना कॅन्सर होत आहे किंवा कॅन्सरच्या वाटेवर आपण आहोत. त्यामुळं ओरिजिनल अंड कसं असतं हे बी आपल्याला माहीत पाहिजे, ताजं अंड कोणतं आहे ते पण माहीत पाहिजे. तर तेव्हा 10 रुपयाने जात होतं, आता 5 रुपयाचा फरक पडलाय.
आता 15 रुपयाला सर.
म्हणजे बघा, एका अंड्याच्या पाठीमागं हा भेटत नाहीत, बरोबर आहे ना.
तरी भेटत नाही सर, तरी भेटत नाही.
कारण ह्या नैसर्गिक कोंबड्या सगळ्या किंवा गावठी कोंबड्या आहेत, त्यांनी जेव्हा अंडी देतील तेव्हाच अंडी बाजारात जाणार आहेत.
हो.
तर बरेचसे लोक आहे की जे विक्रेते आहेत बाहेरचे, तर ते तुम्हाला ऑर्डर देत आहेत की मला दिवसाला 50 अंडे द्या, 200 अंडे द्या. त्या टाईपनं तुम्ही त्यांचा ॲडव्हान्स घेऊन त्यांना अंडी पुरवठा करू शकताय. तर हे देखील कर्जा येण्यासारखं आहे. तर हे
ठाऊक असतो त्यांचं हे.
नाही नाही, कोणत्या बी जागेला सर, जिथं जागा भेटेल तिथं.
आतमध्ये
जाऊन याच्यामध्ये बसती का बसवायला लागते?
नाही नाही, ऑटोमॅटिक जाते.
8 मिनिट जाते.
काय काय वेळेस अंडे बाजार देऊन बी कोंबड्या पिले काढतो.
आज सध्या फूट झालेले आहेत ना कोंबड्या, दोन एकशे अंडे निघते सर.
200 सध्या.
हां, मग दर दिवसाला, दररोज,
दररोजचे.
हो.
हां, दिवसाला 200 अंडे रुपये म्हणजे 15 गुणिले 200 हा सेल आहे.
आपण अंडे पण विकतो सर?
हा, काय म्हणलं?
अंडे पण विकतो का आपण? अंडे विकतात का?
नाही, अंडे नाही सर, आपण पिल्ले
कोंबड्या अंडे देऊन बी कोंबड्या पिले काढतात.
पिल्लं विकतायत. पिल्लं किती वयाची विकतोय आपण?
15 दिवसाची, 1 महिन्याची.
साधारण लेवलचं खाद्य द्यायला लागलात, पावडर टाईपचं पण सगळं वापरायला, तर औषधांची गरज लागत नाही. औषधावर होणारा खर्च आपण किती कमी करू शकतो हे आपल्यावर आहे. जर आपण नुसतं एकाच टाईपचं, म्हणजे मला फक्त तुम्ही बिर्याणी चांगली आहे म्हणून दर दिवसाला बिर्याणी देत राहिला तर माझं ते होणार नाही आहे. तसं तुम्हाला सर्वसमावेशक असा आहार त्यांना पण द्यावा लागेल, तर तुमच्या कोंबड्यांचं लाईफ चांगलं राहील, अंड्यांचा आकार मोठा राहील, अंडी जास्त पण देतील संख्येमध्ये सुद्धा, आणि कोंबड्या आजारी पण नाही पडणार. त्यामुळे औषधावरील खर्च आपण कमी करू शकतो.
हा, नाही, कंपनीचं खाद्य नाही.
तर बाहेर जाऊ.
अंड्या बसवण्यासाठी वेगळं शेड.
कशाला लावू नका, हात कशालाही लावू नका, कारण त्याच्यावर जंतू आहेत, ते तुमच्या अंगावर येतील, त्यामुळे हात काय लावू नका.
हात लावू नका ह्या बसलेल्या तर ते अंड्याला हात लावला तर कसं इथं नका लावू त्याच्या खाली.
तर इथं काय केलंय बघा की आपण जो बॉक्स आपल्या ह्यात लावलो ऑफिसमध्ये, तर ते बॉक्समध्ये आपण काय केलंय तर कृत्रिम पद्धतीने कोंबड्या पासून आपण अंडी उगवायला लागलो किंवा पिल्लं काढायला.
त्यांना इकडे बोला.
तर हे नैसर्गिक पद्धतीने या ठिकाणी ह्या प्रत्येक डब्यामध्ये ह्या बॉक्समध्ये खुडूक झालेल्या कोंबड्या एक साधारणतः पूर्ण झाल्याच्या नंतर
गावातले रोजारोजी करून घेतला असं.
काय ह्याचे कारागीर आहे सर?
हो.
हो, हे कारागीरच पाहिजे, कारण हे एवढं दिसतं एवढं सोपं बिलकुल नाही.
हां, 2,40,000.
सर तुम्हाला ह्याला किती खर्च आला सर?
सर, ते वरचे मेन कापड जे आहे.
हे तर मेन कापड पण 2 लाख झालं
टोटल खर्च मजुरी सगळं पकडूनच 2.40. त्यात सिमेंट वगैरे
तर आपण जर
आणि
टाकलं.
तुम्ही जे कामाला लागतो सर पत्र्यामध्ये
पत्र्याचं केलं असतं तर हे कुठे किती गेलं
जास्त गेलं
3,60,000 मध्ये
माझ्या पत्रावर महाग लागले असते, 50-60,000 रुपये एक्स्ट्रा गेले असते.
असतं, जास्त गेलं असतं ना पत्राचं. हां.
कारण बघा की रेट जो आहे का,
50-60च फक्त.
पत्रे टाकण्यावर नाही ना आपण.
रेट जो आहे का बाजारानुसार ज्या बाजारात तुम्ही जाल तिथं रेट कमी जास्त होणार आहे. तोच पत्रा सोलापुरात घेतला किंवा बीडला घेतला तर तो पत्राच सिमेंटचा तर तिथं वेगळा रेट, तिथं वेगळा रेट असेल. त्यामुळे तुम्ही बाजारपेठेचा सर्वे करायचा, लागणारं मटेरियल मला जिथून स्वस्त मिळतं तिथून खरेदी करायचं.
हां,
फायदा मालकांचं काय सांगितलं की वर बसताय त्या गावठे आहेत आणि खाली बसाय त्यांना आवडत नाही, हे पण चांगला फायदा सर.
हां, कोपऱ्यात बसली एखादी कोंबडी वर नाही गेली ती आजारी आहे, मग तिला उचलायचं आणि बाजूला ठेवायचं, तिला ट्रीटमेंट करायची.
हां,
काय आजार तिला इलाज करायचा.
खाली बसून राहिली असेल तिला काहीतरी गरज आहे.
वार्षिक उत्पन्न किती आता सरासरी
आता आपण 50-60 हजार रुपये महिना राहतो सर आपल्याला.
महिन्याला?
हां, महिन्याला समजा खर्च.
महिना 60,000 तर अशा हिशोबाने पाहिजे.
सगळा खर्च जाऊन.
हा, समजा खर्चच कमी आहे सर याला गावरानाला.
हम्म.
आता 40 किलो खाद्य टाकलं तर 40 किलो पैसे किती झाले?
एक वेळा ही इन्व्हेस्टमेंट झाली,
70 रुपयांनी.
हम्म.
70 रुपये किलो घेता का तिथून?
सगळी इन्व्हेस्टमेंट एक वेळा केली, फक्त काय वेस्ट मटेरियल जे बाजारात भेटायला लागले ते शहराच्या जवळचा हा मोठा फायदा तुम्ही
हम्म.
हा हा,
पकडलाय. फक्त जाऊन दर दिवसाला जाऊन कलेक्ट करून आणायचं, ह्यांना द्यायचं खायला.
हां.
वन टाईम आणू आपण 2 टन 3 टन घेतो कडधान्य.
हां,
हे सगळी इन्व्हेस्टमेंट किती झाली ती सगळं सुरुवातीची?
आपले 16 लाख रुपये झालेले आहेत 2 एकरला.
16 लाख रुपये 2 एकरला.
नाही नाही
वैसा कैसा करते नहीं करेंगे ना, वैसा जिसका फाइल बनाए वही पूरा ही करने का, ऐसा वो पूरा करने का पैसा लेने का बाद में ऐसा डैमेज किए निकल के दिए दूसरा लगा तो चलता है.
नाही, स्वतः केलं त्याने.
हाँ, पहले पहले शुरू में क्या है कि समझो आप पोल्ट्री कर रहे हो तो पूरा ही करने का है, तब ही पैसा मिलेगा. अच्छा, हाँ, नहीं रेशम का भी हो समझो तो पूरा करने के बाद ही पैसा देंगे वो.
हां, नाही नाही
कोणती बी योजना त्यांचं कसं होतं की म्हणजे हे करून ते केले का तुम्ही.
हम्म.
आता ह्याच्यात सुद्धा 2.5 लाखाची एक योजना आहे, मला वाटतं आता ती थोडी वाढली सुद्धा. तर ती योजना काय करते की पूर्ण तुम्ही सेटअप तुमचा पूर्ण झाल्यावर 100% काम झाल्यावर पिलं टाकल्यावर मग 10 दिवसांनी येऊन ते पिलं टाकून 10व्या दिवशी येतात, फोटो काढतात, सर्व ह्याचा शेडचं शूटिंग करतात आणि तेव्हा पूर्ण तुम्हाला अमाऊंट देतात.
हां,
हां, ही योजना आहे. मग त्याचं पुन्हा तुम्हाला समजा बॅच पुढं काढायची नाही आहे तर तुम्ही ती पिल्लं आहे का आतलं मटेरियल सगळं बाहेर काढून टाका, पिल्लं विकून टाका आणि तुम्ही ते इतर हेतूसाठी तो शेड वापरू शकता. मग त्यात पुन्हा तुम्ही काय गाडी लावा, गोडाऊन करा किंवा दुसरं बॅच नवीन रन करा. म्हणजे ह्या टाईपची योजना आहे.
कोणत्या विभागाची योजना ती?
हो, ती पशुसंवर्धनकडून आहे.
कोणत्या विभागाची योजना आहे ती?
जे जेवढं बी आहे का हे पशुसंवर्धनाच्या रिलेटेड सगळ्या योजना आहेत.
रास्ता इधर से.
या योजनांची खूप तुमच्या ग्रुपवर मी दरवेळा म्हणजे वेळोवेळी टाकणारच आहे. भरपूर योजना आहेत.
त्यांना बसायला त्याला आच्छादन.
खाली बसण्यासाठी.
थोडक्यात गव्हाचं भुसकट. हा, गव्हाचं पुस्तक थोडक्यात.
हा, गवत, तूस तूस गवत नाही, तांदळाचं तूस.
हा, ते
बघा इकडे काय केलं माहिती आहे का, हे लहान पिल्ल पलीकडच्या शेडला पलीकडे अंडी, पुन्हा तिथं पिल्ल काढले, ते निघलेले पिल्ल या शेडमध्ये येतात. 3 शेड आहेत का, या 3 शेडचं मिळून 240 इन्व्हेस्टमेंट मालकाने सांगितले. पहिल्यांदा आपण बघितलं होतं, मला वाटलं होतं की 240 तर हे जास्त वाटतंय असं प्रश्न होता, त्यामुळे दुसरा बघितला, मग तिसऱ्या शेडचं हे 240 किंवा आता जास्तच किंमत होणार आहे.
हो, जास्त होते.
तिसऱ्या शेड कशासाठी लावला, इथे पिल्लांसाठी लावला. म्हणजे तिथून अंडी पुन्हा ती इथं खुडू कोंबड्याखाली टाकलेत, तिथं निघलेली पिल्लं इथं शिफ्ट करायची आहेत. आता ही बॅगा दिसतात, याच्यामध्ये तूस आहे, बरोबर. हे तूस खाली पसरून टाकायचं आहे. जमिनीला एक उतार पण दिलाय बघा, त्यामुळे हे स्वच्छता करायची असेल, धुवायचं असेल तर धुवू शकताय. त्याचसोबत इथं लाईट व्यवस्था प्रॉपर दिसते. इकडे बघा,
ऊपर ऐसा फिरव ना.
तर हे काय आहे नेमकं, तर इकडे बघा, तिथूनच बघा, जागा सोडू नका. तर ह्याला हे बघा, इथे एक वायर आहे, म्हणजे असे 3 टाईप, म्हणजे 3 कोपऱ्याला 3 बल्ब, 100-100चे 3 बल्ब लावायचे किंवा मोठा हॉलोजन बी लावू शकतोय, त्या मर्क्युरी ट्यूब आल्या त्या लावू शकतोय.
पलीकडे आहे, तिकडे बघा.
म्हणजे काय केलंय तर या ठिकाणी नैसर्गिक पद्धतीने कोंबड्यांच्या पिल्लांची उबवण आपण करतो, तर कोंबडी काय करते, पंखाखाली घेते, त्याला स्वतःची उष्णता देते, म्हणजे ऊन वारा पाऊसपासून त्यांचं संरक्षण करते. कसं खायचं कसं प्यायचं ही तिला शिकवते. इथं कोंबडी नसल्यामुळे जे मालक आहेत का त्यांनी काही दिवस हा रोल करायचा असतो, म्हणजे हे नियोजन आहे यातलं. तर हे काय केलंय तर त्यांना उष्णता मिळावी, त्यांना वातावरणामध्ये आता समजा आता बघा पावसाळा चालू आहे, पुढे हिवाळा चालू होणार आहे, मला वाटतं हा जो लॉट आहे तो हिवाळ्यातच पिल्ले येणार आहेत, तर त्यांना उष्णतेची गरज आहे. त्यामुळे हे ब्रुडर केलेत. ब्रुडर त्याला टोपली असते किंवा अशाच जर बल्ब जरी सोडले तर ह्याच्या ठराविक अंतरातलं जे वातावरण आहे खालचं ते गरम राहणार आहे, एक ठराविक राहणार आहे. आणि ज्या पिल्लांना गरज आहे उष्णतेची ते इथं खाली येऊन बसणार आहेत, ज्यांना उष्णतेची गरज नाही ते बाजूला सरकणार आहेत. ज्यांना उष्णता बिलकुल नको आहे किंवा उष्णता जास्त व्हायला लागली तर ते अगदी कडेने जसं मी सांगितले का तसं असे बाजूला बल्बच्या अंतरावर जाऊन बसतात ते. आता हा एक पॉईंट आहे इथला. तर हे जे पेपर पडला अशा टाईपचं आपण एक असं इथं कंपाऊंड करू शकतो किंवा स्पेस करू शकतो.
कमी जागेत पिल्लं पहिल्यांदा ठेवायचे, लहान साईजचे, कारण तिकडे तिकडे विस्कटाय नको, कारण खाद्य आणि पाणी त्यांना कमी द्यायचं असतंय. सुरुवातीचं प्री स्टार्टर वापरतोय आपण, तर ते कारण महागडं खाद्य पण असतंय, तर ते कमी जागेमध्ये म्हणजे बल्ब जिथं लावला का त्याच्या बाजूला असं राऊंड करायचं आहे, जे वेस्ट मटेरियल किंवा कपडे आपल्याकडे उपलब्ध आहेत ते लावून त्या पिल्लांचं नियोजन करायचं आहे. तर याच्या खाली एक 100 पिल्लं बघा, 1 2 3 4 5 आहे त्या ठिकाणी, तर 100 100 म्हणलं तर 500 पिल्लं किंवा त्याहीपेक्षा डबल पिल्लं आपण इथं ठेवू शकतो. तर आता मालक प्रॉपर सांगतील त्यांनी हे म्हणजे काय काय आयडिया त्यांची.
आपण हे वरती सांगू ना, वरती पिल्ले आहेत आपले.
हां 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 बरं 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 हां, ते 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 उचलून ठेवा, त्याच्यावर पाय देऊ नका.
हा.
बघा खाली खाली काहीतरी छोट्या छोट्या वस्तू वगैरे पडलेल्या असतात, गडबडीमध्ये एखादी वस्तू खराब करू नका, तोडू नका. चांगली माहिती दिली का त्यांना अपेक्षित आहे की लोकांनी याच्यामध्ये उतरावं, प्रॉपर समजून घ्या आणि मग त्यात उतरा. तुम्हाला जर योग्य हे मी ठेवायचं आहे, हे लावायचं, पॅक करायचं आणि मग तूस टाकायचं आहे बल्बच्या खाली. खाद्याचं एक भांडं, पाण्याचं एक भांडं याच्यामध्ये पुष्कळ होतंय. तूस बघा या ठिकाणी आहे, प्रॉपर तूस हा पाहिजे म्हणजे पाहिजेच. चांगल्या क्वालिटीचा तूस आहे बघा, हा तूस या टाईपचा तूस पाहिजे. हा तूस बदलायचा कधी, तेव्हा तुम्ही त्यातून असं जाताय किंवा तुमच्या पायाखाली असा गट्टा बनायला लागला, मुटका व्हायला लागला थोडक्यात, म्हणजे मोकळा राहत नाही असा, तेव्हा तूस बदलून टाकायचा. तर साधारणतः 6 महिन्याला 4 महिन्याला बदलू, जसा वापर असेल त्यानुसार बदलावं लागेल. हे पाहिजे म्हणजे पाहिजेच. यानं काय होईल तर जी विष्ठा तिथं पडली कोंबड्यांची ती ह्याच्यामध्ये मिक्स होईल, डायल्यूट होईल, ऑक्सिजन चांगला राहील त्यांना. जेवढा ऑक्सिजन चांगला राहील तेवढं त्यांचं वजन चांगलं येणार आहे आणि अंडी चांगली देणार आहे. त्यामुळे ह्या क्वालिटीचा तूस हा पाहिजे. तर आता हे काय रेट मिळाला आपल्याला?
10 रुपये किलो.
10 रुपये किलोने मिळालंय बघा, पोहोच की जागेवर जागेवर मिळाला.
या जागेवर.
हां, 10 रुपयाने आपण घेतोय. तुम्हाला जेवढा पाहिजे 10 पोती 5 पोती तिथून घ्यायचा आणि आपल्याला जेव्हा वापरायचा आहे ट्रॅव्हलमध्ये जास्त खर्च करण्यापेक्षा एकदा तुम्ही बल्क क्वालिटीमध्ये माल उचलायचा, ते आपल्या फायद्याचं असते.
इथं भेटतं म्हणजे माणूस म्हणजे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे ना.
आम्ही तो हो आम्ही ते बन घ्या टाकतो.
प्रॉपर बनग्या म्हणलं
बांग्या पाणी धरतात, हे पाणी धरीत नाही.
पण भिजलं तर पाणी नाही, पाणी नाही नाही भिजलं
विष्ठा केलेली कोंबड्याची, विष्ठा केलेली.
नाही, ते कोरड्याच असतात कधी बी, असं काही नाही ते उकरू.
कंटिन्यू तुम्हाला करायचं तर हेच तुम्ही करता. तुम्ही म्हणाल की नाही हे करा, तुम्ही कंटिन्यू वर्षाला तुम्ही 8 बॅच करा तर ते तेव्हा खराब होणार आहे.
10 रुपये किलो मला काहीच नाही आता भाव.
8 बॅच. असं
तर कशामुळे आम्ही ते बनगे आणले का, बनग्यात बाजरी बी असते ना, ते बी
सर, हे शेडमध्ये किती वापरता तुम्ही?
ऐका, आपली लोक काय करतात, जेवढं मी स्वतः तुम्हाला दर दिवसाला सांगालोय का ह्यातून पळवाट काय मिळते, की जसं तुसाच्या ठिकाणी तुम्ही बनगे वापरणार. आपले लोक सर्रास असं करतात, त्यामुळे बिझनेस मोठे होत नाहीत.
हम्म.
प्रॉपर ट्रेनिंग कशासाठी पाहिजे तुम्हाला चौकटीमध्ये, त्याच्यासाठीच पाहिजे, तेव्हाच तुमचा बिझनेस प्रॉपर होणार आहे.
पर्याय नाही.
कारण नंतर काय होतंय, त्याच्यामध्ये ते मॉइश्चर पकडतंय, ओलं होतंय, ऑक्सिजन कमी होतो, रोगाची लागण होते, वजन कमी येतं.
हम्म.
वजनावर विक्री करत असाल तर वजन कमी आलं की तुमची तूट होणार आहे रेटमध्ये, अंडी उत्पादन कमी होणार आहे, आपलं नुकसान होणार आहे.
पर्याय नाही जमत. हां. आता हात लावून ह्याला किती सॉफ्ट लागायला हे.
ते बनग्या का जे वस्तू आहे का हे आपल्याला आपल्या शेतातली जवळची मिळते त्यावेळेला, पण हे प्रॉपर शास्त्रज्ञांनी अनेक रिसर्च सर्च करून ही गोष्ट रेफर केली.
हां, सॉफ्ट लागायला हाताला.
गरमाट बी गरम बी लागत.
तर प्रत्येक वेळा असं करतात माणसं, म्हणजे कधी कधी कसं असं कंपनी जसं त्यांनी म्हणले का कंपनीचं खाद्य वापरा, तर आपण काय करतो, ते लय महाग आहे, 2000ला पोत आहे, मग 500 रुपयाला पोतं मकाचं मिळायला लागले, मकाचं पोतं आणून मी टाकतो कारण माझे 1500 वाचले. पण त्याचं म्हणावं तेवढा परिणाम होत नसतो. वेळ जरी ताणून नेली तर एकूण नुकसान होत असतं.
नाही, आता हे खाद्यच वापरीत आहे, त्याच्यामुळे त्याला बिलकुलच नाही.
हां, तर एकूण आपलं खाद्य त्या पळवाट शोधायची नाही, जो प्रॉपर ह्याचा चार्ट आहे का चौकटीतला तोच फॉलो करायचा. त्यातलाच एक भाग आहे हा बल्बचा सुद्धा, हे पाहिजे म्हणजे पाहिजेच असं. तर ठीक आहे, चला पुढे जाऊया कारण पाऊस बी. चला पुढे. अतिशय महत्वाचे आहे, याच्या बॅगा भरायच्या, हे थोडंसं उन्हाला टाकू शकताय, उन्हाला टाकलं की ह्याचा वास कमी होतो आणि ते बागायत क्षेत्रासाठी विकायचं आहे. बघा, मला वाटतंय एक बॅग साधारणतः 50 किलो वगैरे अशा हिशोबाने जाते. आणि बागायती तुमच्या कोणती पण बाग असू द्या, फळबागा, त्या फळबागाला याच्याशिवाय म्हणजे भरपूर मात्रेमध्ये याचे प्रोटीन वगैरे याच्यामध्ये मिळतात, ते अगदी गरजेचं असते. त्यामुळं हे खत म्हणून देखील याच्यातून विकायचं आहे. म्हणजे तुम्ही मांसाला पक्षी विकताय, अंडे विकताय आणि खत म्हणून हे वेस्ट देखील विकताय. म्हणजे याच्यामध्ये जेवढं जे वस्तू सगळ्या तुम्हाला मिळणार आहेत. कारण बरेच लोक आहेत की तुसावरती खर्च करत नाही आहेत, तूस कमी आणतात किंवा म्हणजे 10 बॅग सांगितलं का एखादी बॅग टाकतात, असं करायचं नाही. कारण हे तूस पुन्हा भरायचं आहे आणि विकायचं आपल्याला, त्यामुळे हा प्रॉपर टाकायचा, तूस मजबूत टाकायचा. आपण तर 4 ते 6 इंच उंचीचा किंवा जाडीचा तूस त्याला टाका किंवा लावा असं सांगतो, बरोबर. तर साधारणतः ह्या लेवलपर्यंत 6 इंच म्हणजे एवढे येते अर्धा फुटाचं, 4 ते 6 इंच तुम्ही उंचीचा तूस देणं गरजेचं आहे.
5-6 महिन्यात बंदीचे असल्या लोक जास्त व्हायला लागतं ना, बाहेर लेबर बाहेरच राहतात.
तर ह्याचा देखील उपयोग होतोय.
इथे अंडेच आहे ना.
ते अंड्यासाठीच नाही, हे पाण्याचे भांडे फक्त.
पाणी
पाणी प्यायचं त्यांना, तहान लागलं की
बाहेर असेल तर पाऊस वगैरे आला तर ह्याच्या खाली जाऊन बसतात.
त्याच्याकडे दिलं, ऍक्सिडेंट करणार. तुम्ही इकडून घ्या, इकडे मी इकडे इकडे. हे जे खाद्य आणि पाणी, खाद्याचे आणि पाण्याचे ऑटोमॅटिक भांडे आहेत, या भांड्यांचा जे हाईट आहे का, तर ह्या हाईट इथं ब्रेक आहे बघा, हे जे ब्रेक आहेत म्हणजे तुम्हाला तुमची पिल्लं थोडेसे म्हणजे अर्धा फूट किंवा 6 इंच 7 इंच ज्या ज्या उंचीची पिल्लं तुमच्या ज्या वयाची आहेत तसं हे पाण्याच्या भांड्यांची साईज आपण कमी जास्त करतोय त्या टाईपचे आहेत. आता ह्याच्यातलं 2 थेंब पाणी कमी झालं का इथून त्या 2 थेंब पाणी पडणार आहे, म्हणजे हे ऑटोमॅटिक आहे. आतून त्याला एक छोटा बॉल असतो, जेवढं पाणी कमी होईल तेवढं पाणी त्यात पडतंय. दर दिवसाला ही खाद्याची आणि पाण्याची भांडी स्वच्छ करणं गरजेचं असतंय, बरोबर. मालकाने या ठिकाणी काय केलंय तर इथं त्यांना सावली पण लागावी, पाऊस यायला लागला तरी आतमध्ये याव्या, आडोशाला राहाव्या, खाद्य आणि पाण्यामध्ये वरचा कचरा काढे कचरा पडू नये ह्यासाठी हे साधेच कापड वापरून सोय केली तिथं.
तर ह्या खाद्य आणि पाण्याच्या भांड्याचा हा उपयोग आहे. हे मोठ्या साईजची खाद्याची भांडी आहेत म्हणजे मोठ्या कोंबड्यांसाठी. जे पिल्लं असतात तुमची एक दिवसाची पिल्लं किंवा एक महिन्यापर्यंत, महिन्याच्या आतपर्यंत, ती लहान साईजची खाद्याची पाण्याची भांडी वेगळ्या साईजची असतात, पिल्लांसाठी वेगळी, मोठ्या कोंबड्यासाठी वेगळी. तर हे खाद्य आणि पाण्याच्या भांड्याचे हे आहे. इथं बघा, खुडू कोंबडी एखादी असली, तिला वाटलं की मला अंडे घालायचे किंवा बसायचे आहे, तर ती काय करते, त्या डब्यात उडी मारून त्यात बसते आणि तिथं अंडी घालते. समजा एखादी कोंबडी एका तिच्या पिरियडमध्ये खुडूक होण्याच्या आत तर काहीतरी 12-15 अंडी घालते, खुडूक होते 21 दिवस, पुन्हा खुडूक उठते, पुन्हा अंडी द्यायला सुरू करते. त्या खुडूक पिरियडमध्ये जर तिला आपण बसवलं नाही किंवा अंडी नाही मिळाली, कधी कधी काही कोंबड्या अशा असतं की आता ह्या इथंच येऊन अंडी घालतील असं पण नाही आहे. कुठं तर कोपऱ्यामध्ये कुठं चगाळ भेटलं, काय अडचणचा भाग भेटला, जिथं तिला सुरक्षित असते भेटायला की बसायला की माझं अंड इतर कोणी फोडणार नाही, खराब होणार नाही, जिथं तिला हे सुरक्षित वाटते त्या ठिकाणी ती बसते आणि पिल्लं काढायला सुरू करते. तर असं कुठं तर कोपऱ्यामध्ये असं पण होत असेल की त्या ठिकाणी 8-10 पिल्लं घेऊनच कोंबडी बाहेर आली ती, असं पण होतं बऱ्याच वेळा, कारण मोठ्या टाईपनं किंवा मोठ्या संख्येने इथे कोंबड्या आहेत, त्यामुळे हे होऊ शकते. पण कोंबड्यांना एकदा का सवय लागली का नाही, या डब्याची सवय लागली समजा, तर ते बरोबर डबा शोधतात. बघा काही डबे खाली पण पडलेत, त्यात पण जाऊन त्या बसू शकतात. तर हे पाण्याची भांडे आहे. आता हे जे पाणी आहे हे स्टरलाइज होणं गरजेचं असतंय. तर ह्याचं जी मोठी टाकी जिथं असेल तर त्यातमध्ये औषधं टाकतो आपण, जी औषधी व्हॅक्सिन जी पण त्यांना गरज आहे ते पाण्यात टाकतोय, पाण्याच्या मार्फत इथं येतो. भांडे आहेत ते मॅन्युअली भांडे आहेत, म्हणजे ह्या ठिकाणी आपण खाद्य बॅगेत घेऊन यायचं आहे किंवा पाटीत गमेल्यात आणायचं आणि ह्या टाकायचं आहे. दर दिवसाला भरायचं आहे किंवा दिवसातून दोनदा भरायचं आहे किंवा जसं संपेल तसं भरू शकतोय. पाणी मात्र कंटिन्यू पाहिजे, पाणी कंटिन्यू पाहिजे, ज्यावेळा ताण लागेल त्यावेळेला ते पाणी पिणार आहेत. तर बघा एका ठिकाणी अशी सुंदर सोय केली. फोटो एक घेतला असा फोटो फोटो घ्या एखादा, असे थोडं इकडं व्हा म्हणजे ते हे यावे, लाईन यावी, आडवा करा.
नाही.
काय करता? वस्तू काय घ्यायची नाही का? त्याला आपल्या 4-5 दिवसांनी जी जागा डबल करायची असते, 5 दिवसाला, प्रत्येक 5 दिवसाला जागा डबल करायची आहे. जो हॉलोजन मध्यभागी लावलाय का तो उष्णतेसाठी लावलेला आहे. त्याचबरोबर बघा 4-5 बल्ब आहेत, काही बल्ब चालू आहेत, काही बंद आहेत. म्हणजे रात्रीच्या वेळेस जशी आवश्यकता असेल, गरज असेल तशी बल्बची संख्या वाढवायची आहे. उजेडासाठी वरती 2 बल्ब ठेवलेले आहेत, ते उजेडासाठी आहेत. आणि ह्या पिल्लांना बघा, ती लहान साईजची खाद्याची आणि लहान साईजच पाण्याचं भांडं आहे. ती पाण्याचं जे भांडं आहे का त्याला खालचं जे ब्रॅकेट आहे त्याला आणखी एक साईज आहे. ते आता एकदम खालच्या साईजला 0 साईजला ठेवलंय. खालचं ब्रॅकेट उलट केलं का पुन्हा त्याची हाईट वाढते, म्हणजे तुमची 10 दिवसाचे पाणी, 10 दिवसाची पिल्लं पाणी प्यावी या साईजचं ते भांडं बनवलेलं असते कंपनीनं, ते गरजेचं आहे. आता इथं काळजी काय घ्यायची आहे मेनली, आता आपण या बाजूने आलो तर सगळी पिल्ले एकत्र गेले, एका एका ठिकाणी गेलेत.
आणि रात्रीच्या वेळेस जर का लाईट गेली, बल्ब बंद पडले, त्यांना उष्णतेची गरज आहे, आवश्यकता आहे, तेव्हा ते काय करतात, एकाला एक चिटकून बसतात किंवा एकाच्या वर एक, एकाच्या वर एक चढतात आणि जे पिल्लू खाली आलं का ते सकाळपर्यंत मरून जातंय. एका दिवसाला समजा तुमची 100-150 पिल्लं मेली, तुम्ही लक्ष दिलं नाही, दुसऱ्या दिवशी 150 मेली, 1000 पैकी 300 पिल्लं तुमची 2 दिवसात मेल्यावर तुमचा हरभरे खाल्ले हात कोरडे हा बिझनेस होतो. त्यामुळे 10 दिवस यांचं प्रॉपर नियोजन तुम्ही केलं पाहिजे आणि रात्रीतून 3-4 वेळा सुद्धा याच्याकडे बघायचं आहे. पाण्याची भांडी रिकामी बिलकुल ठेवायची नाहीत. आता समजा एखादं पिल्लू जर मेलं तर त्याचं काय कारण आहे हे शोधणं गरजेचं असतंय. तर दाटी होते आणि ती एकाच्या खाली एक आलं की सर्रास मरतात किंवा उष्णता जर कमी वाटली तरी देखील मरतात. आता ह्यांना उष्णता कमी आणि जास्त कसं ओळखायचं, तर सध्या जी कंडिशन पाहिली तर बल्बपासून ते पलीकडे गेलेत, म्हणजे उष्णता त्यांना नको आहे साधारणतः. पण आता तसं नाही, उष्णतेची गरज आहे, आपल्या आवाजामुळे ते पलीकडे गेलेले आहेत. तर ते हॉलोजन, 2 हॉलोजन लावले तरी देखील ते होऊ शकतंय. तर हे उष्णतेची गरज ओळखून त्याला बल्बचं नियोजन करायचं. पाणी स्वच्छ पाहिजे, दिवसातून 2दा 3दा ते पाणी भरायचं आहे. पाणी भरताना काय करायचं?